एक प्रश्न एक गुण. दोन संख्यांचा गुणाकार एकोणीसशे साठ आहे, त्यांचा मसावी सात आहे, तर लसावी किती? बघा मित्रांनो, Lasavi मसावीमध्ये एक सूत्र होतं. ते सूत्र काय होतं? जर दोन संख्या दिलेल्या, गृहीत धरा एक्स आणि वाय काय आहे त्या संख्या आहे, तर त्या दोन संख्यांचा जो गुणाकार असते तो कशाच्या बरोबर असते? दोन संख्यांचा गुणाकार हा कशाच्या बरोबर असते? त्या संख्यांचा लसावी गुणेला मसावी. समजलं का मित्रांनो? लसावी गुणेला मसावी. समजत आहे का? दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणेला मसावी. तर आता इथे दोन संख्यांचा गुणाकार डायरेक्ट डायरेक्ट दिलेला आहे, म्हणजे एक्स गुणिला वायचं डायरेक्ट उत्तर दिलेलं आहे. हे किती आहे? एकोणीसशे साठ. समजलं का? या दोघांचा गुणाकार डायरेक्ट गुणाकारच दिलेला आहे, आपल्याला संख्यांचा गुणाकार करत बसायची गरज नाही. बरोबर लसावी गुणिला मसावी. आता यांनी काय म्हटलं, त्यांचा मसावी सात आहे, तर लसावी गुणिला मसावी, तर लसावी शोधायचा, तर लसावी तर आपल्याला माहित नाही, तर लसावी माहित नाही तर मी लसावी जसंच्या तसं लिहिलं, गुणिला मसावी काय, मसावीच्या ऐवजी सात लिहिलं. तर आता लसावी जर शोधायचा तर ह्या गुणाकारामध्ये जे सात आहे ते काय करावं लागेल, इकडे पाठवावे लागतील. तर काय होणार आहे, एकोणीसशे साठ भागेला सात, म्हणजेच काय झालं, लसावी बरोबर एकोणीसशे साठ भागेला सात. आता बघा, बरेच विद्यार्थ्यांना काय वाटते की इतक्या सोप्या गणिताला सौरभ सर समजा कॉम्प्लिकेट करतात. मी असंही सांगू शकलो असतो, दोन संख्यांचा गुणाकार हा दिलाय, मसावी हा दिलाय, तर तुम्ही सरळ सरळ एकोणवीसशे साठ भागेला सात करा, तुमचं उत्तर जे इथे भेटेल ते तुमचं फायनल आन्सर आहे. पण कन्सेप्ट समजणं महत्वाचं आहे, म्हणून मी तुम्हाला असं सांगितलं नाही. तर आता सातने भाग देऊन बघा इथे एकोणवीसशे साठला. ठीक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना भागाकार येतो त्यांनी काय करायचं, तोंडी करायचा प्रयत्न करायचा इथल्या इथे. ठीक आहे, सात दोन्ही चौदा जाते. ठीक आहे, सात दोन्ही चौदा, तर एकोणवीस मधून एकोणवीस मधून चौदा गेले तर किती आले मित्रांनो, पाच. इथला फक्त सहा खाली येणार, तर सेवन सेवनचा फोर्टी नाईन, सेवन एटचा फिफ्टी सिक्स, सेवन एटचा किती आले मित्रांनो, छप्पन्न. शून्य शून्य, हा शून्य जसं जसं इथे दिला तर इथे, तर उत्तर काय आलं आपलं वरती दोनशे ऐंशी. तर ऑप्शन काय दिसते मित्रांनो, ऑप्शन डी. समजलं का? बघा विद्यार्थ्यांना काय वाटते की असा जर एखादा प्रश्न दिलेला असला तर डायरेक्ट सरांनी हे सांगितलं पाहिजे की एकोणीसशे साठ भागीला सात आपलं उत्तर आलं. पण हा जो फॉर्म्युला ना, या फॉर्म्युल्यावर इतके वेगवेगळे प्रश्न विचारलेले आहे आयोगाने की तुम्हाला जोपर्यंत तुम्ही प्रश्न संच बघत नाही, बघा तलाठी परीक्षेत पण विचारलेले आहे, त्यानंतर पोलीस भरतीत विचारलेले आहे, वेगवेगळ्या प्रत्येक एक्झाम्समध्ये विचारलेलं आहे, पण प्रत्येक वेळेस सेम नाही विचारलेला राहत. समजलं का? थोडाफार किचकट केला की तुम्हाला जमत नाही.